पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र हे सुरूच असल्याची पुढची बातमी. अरण्येश्वर भागात गुंडांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. दहशत निर्माण करण्याच्या हेतूनं ही तोडफोड केल्याची माहिती आहे. पोलीस तक्रार घेत नसल्याचा रहिवाशांचा आरोप आहे. तर कधी कोयता गँग तर कधी गावगुंड, आणि या सगळ्यामुळं पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतो. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यात दहशत माजवण्याच्या हेतूने किंवा कुठल्या हेतूने काही माहिती नाही, मात्र रात्री 3:30 वाजता पुण्यातल्या अरण्येश्वर भागामध्ये गाड्याची तोडफोड करण्यात आलेली आहे. 15 दिवसापूर्वी सुद्धा अशीच तोडफोड करण्यात आलेली होती आणि यामध्ये 4 गाड्याचं जे आहे ते मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. या 4 गाड्या ज्या आहेत त्या सगळ्या चारचाकी गाड्या आहेत आणि इथल्या रहिवाशांच्या पार्क केलेल्या ह्या सगळ्या गाड्या होत्या. नितीन कदम आहेत आपल्यासोबत. कधी ही घटना झाली आणि अशा घटना का वारंवार होतात?
मी झोपलो होतो, मला पहाटे 3, 3:30च्या दरम्यान कळालं म्हणून मी बाहेर आलो. बाहेर आल्यावर बघतोय तर हा सगळा इथं असा प्रकार मला दिसून आला. त्याच्यानंतर मी माहिती घेतली तर ही एक गाडी, या बाजूला एक आल्टो आहे, तिकडे एक ब्रिझा आहे आणि त्याच्या पुढे एक वॅगनआर, असं 4 गाड्यांचं इथं सगळ्या काचांची तोडफोड आणि झालेली आहे आणि प्रचंड अशी दहशत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही दिवसांपूर्वी म्हणजे आम्ही सातत्याने पोलिसांना याबाबत या ठिकाणी जे असं असुरक्षित आणि भयमुक्त असं वातावरण झालेलं आहे याबाबत आम्ही पोलिसांना वारंवार सांगतोय, परंतु दुर्दैवाने पोलिसांकडून याच्यावर कोणतीच कारवाई केली जात नाही. रात्री 11, 11:30च्या दरम्यान महिला वगैरे येताना कुठेतरी त्यांना आडवं घालून त्यांना दमदाटी देऊन खाली उतरून दगड बिगड उचलून, बघा आम्ही CCTV footage पोलिसांना आम्ही दिलेले आहेत, परंतु बिलकुल कारवाई झाली नाही.
त्याच्यावर कारवाई झाली का?
साधी NC पण आमची घेतली नाही.
हो. पोलीस या सगळ्याला जबाबदार आहेत का? कारण पोलिसांची पेट्रोलिंग कमी पडते आहे, सुरक्षा कमी पडते.
निश्चितपणे पेट्रोलिंग कमी करते आणि ज्यावेळेस एखादा नागरिक त्या ठिकाणी त्यांची कैफियत किंवा त्यांची तक्रार मांडणे येतात तेव्हा पोलीस त्याची गांभीर्याने दखल घेत नाही, थातूर मातूर उत्तर देऊन त्याला पाठवून देतात. त्याच वेळेस जर त्यांनी ती तिथं गांभीर्याने तक्रार घेऊन त्याच्यावर योग्य ती शहानिशा करून चौकशी करून कारवाई केली तर असे प्रकार निश्चितपणे आळा घातला जाईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.